जर संविधानाशी छेडछाड कोणी केली असेल किंवा त्याचा आत्मा नष्ट करायचा कोणी प्रयत्न केला असेल तर तो इंदिराजींच्या काळात, आडवाणीच्या काळात. बाबासाहेबांचा सन्मान काँग्रेस पक्षाने कधी केला हो? मुसलमान समाजाने सातत्याने अशी भूमिका घेतली की आम्ही एक स्वतंत्र आहोत, स्वतंत्र राष्ट्र आहोत आणि धर्माच्या आधारावर राजकारण करण्याची त्यांची परंपरा ही जुनी आहे. हा काही मालेगाव पॅटर्न नाही आहे. या वोट जिहादाच्या आधारावरतीच त्यांनी या देशाची फाळणी घडवून आणलेली आहे. आणि सहिष्णू समाज जर संपला तर त्याबरोबर सहिष्णू विचार देखील कायमचा नाहीसा होईल.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? एन एच फोर, समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या एक स्पेशल जी निवडणुकीची सिरीज आपण करतोय त्यामध्ये आज आपल्या बरोबर खूप खास व्यक्ती आहेत, प्रदीप दादा रावत. सर नमस्कार.
नमस्कार तुम्हाला आणि सर्व प्रेक्षकांना.
अ, दादा, सजग रहो म्हणून तुम्ही एक मोहीम चालवता, नेमकी ही सजग रहो मोहीम काय आहे आणि कशासाठी ही मोहीम करावी लागते आपल्याला?
असं आहे, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला विशेषतः महाराष्ट्रात असं आढळलं की या देशातल्या ज्या तथाकथित स्वयंसेवी संघटना आहेत, पण ज्या कडव्या डाव्या विचाराच्या आहेत आणि समाजामध्ये धुई पसरण्याचं त्यांचं तत्वज्ञान आहे, एकमेकांना एकमेकांच्या विरुद्ध लढवणं, या सगळ्या संघटना त्यावेळेला काँग्रेसच्या पाठीशी म्हणजे युपीएच्या पाठीशी होत्या. त्याचं दुष्परिणाम आपल्याला दिसले. तर स्वाभाविकच आहे की जनजागृती निर्माण केली पाहिजे. हे जे खोटे कथानक, ज्याला नेरेटिव्ह म्हणतो, हे जे पसरवले गेले आणि वस्तुस्थिती नसताना वेगवेगळ्या प्रकारचं भय निर्माण केलं गेलं. जसं की दलितांमध्ये बाबा संविधानच नष्ट होणार आहे, एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं. तर अशा प्रकारचं जी खोटी नेरेटिव्ह आहेत ती ह्या सगळ्या जे एन जी ओज आहेत आणि जी देवेंद्रजींनी सांगितलं ते खरं आहे, ते सरकारच्या रडारवर आहेत. आणि मी तुम्हाला अधिक माहिती सांगतो की यांच्या राष्ट्रद्रोही कारवाया याची दखल मनमोहन सिंगांनी सुद्धा घेतली होती.
बर.
आणि पार्लमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की यांची आम्ही चौकशी करत आहोत आणि इंटेलिजन्स ब्युरोला त्यांनी आदेश दिला पंतप्रधान असताना की या सगळ्या संघटनांची चौकशी करा, यांना फाय फायनान्स कुठनं येतो. त्याचं कारण या संघटना जिथे जिथे देशाच्या प्रगतीचे मोठे मोठे प्रकल्प असतात, म्हणजे उदाहरणार्थ नर्मदा प्रकल्पापासून पार जुना कोकण रेल्वे प्रकल्प असेल, कुडनकुलमचा आपला अणु प्रकल्प असेल, अशा सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स, मायनिंगचे प्रोजेक्ट्स ओरिसामधलं किंवा केरळमधलं आपलं बंदर, तर ह्या सगळ्या बाबतीमध्ये तो अहवाल जो आला तर मनमोहन सिंगांचं सरकार गेलं आणि तो अहवाल सादर झाला मोदी सरकारला. पण निर्देश कोणी दिले होते? मनमोहन सिंगांनी. आणि त्या अहवालामध्ये स्पष्टपणे म्हणलंय की या संघटनाची नाव यादी आहे यांची, की यांना कोणाकोणाकडनं फंडिंग येतं परदेशातून आणि त्याचा परिणाम म्हणून ते जे काही आदिवासींच्या हक्कासाठी म्हणून कधी कधी पर्यावरणाच्या नावाखाली अशा प्रकारचं, कधी कधी कोळी लोकांच्यासाठी म्हणून, जसं तर वडवणला त्यांनी सुरू केलेलं आहे बरं का, तर अशा प्रकारचं करून देशाचा विकास दर तीन ते चार टक्के खाली आणण्यात अनेक दशकं या संघटना यशस्वी झालेल्या आहेत. आता त्यांचं लक्ष आहे की अत्यंत वेगाने प्रगती करणारा भारत, तर त्याच्यामध्ये गतिरोध कसा निर्माण करायचा, तर त्या केवळ प्रकल्पांचाच विरोध करत असं नाही. आपण एनडीए सरकारच्या काळात पाहिलं असेल की मोठमोठे लोकहिताचे चांगले निर्णय त्याच्या विरोधात, जसं आपले फार्म लॉज, शेतकऱ्यांसाठी जे कायदे आणले होते ते शेतकऱ्यांच्या हिताचे होते, पण त्याला एक वेगळंच वळण दिलं. सी ए चा कायदा आणण्याचा प्रयत्न केला आपण, तो कशासाठी आणला होता खरं म्हणजे की आज आजूबाजूच्या देशांमध्ये जिथे हिंदू मायनॉरिटीज आहेत त्यांच्यावर अत्याचार होत आहेत, तर त्यांना परत भारताशिवाय त्यांना स्थान कुठं आहे?
पण त्यांनी असं उठवलं की भारतातल्या मुसलमानांचं नागरिकत्व काढून घेतलं जाणार आहे. तर हे जे सातत्याने फेक नरेटिव्ह निर्माण केले जात आहेत, तर ह्याला प्रत्युत्तर देणारं एक सक्षम असं व्यासपीठ असलं पाहिजे आहे. म्हणून सजग हे व्यासपीठ आपण निर्माण केलं.
पण त्या सजग रहोमध्ये आत्ता जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये प्रामुख्याने संविधान हा मुद्दा होता. खरंच लोकांपर्यंत जे पोहोचलंय की संविधान हटवलं जाणार आहे, त्याच्यावर अल्टरनेटिव्ह किंवा अल्टरनेटिव्ह नॅरेटिव्ह म्हणून सजग रहो काय मांडताय?
वस्तुस्थिती ही मांडताय की हे कधीच खरं नव्हतं. म्हणजे त्याच्यामध्ये असं म्हणतो ना आपण की नाही काहीतरी बीज तथ्य असलं पाहिजे, तर सत्य असं आहे की याच्यामध्ये कुठलंही काडी मात्र तथ्य नाही. किंबहुना जर संविधानाशी छेडछाड कोणी केली असेल किंवा त्याचा आत्मा नष्ट करायचा कोणी प्रयत्न केला असेल तर तो सगळ्यात जास्त घाला जर कोणी घातला असेल, म्हणजे खूप लोकांनी घातला आहे, पण मी त्याच्या फार मा अधिक तपशिलात जात नाही आहे. पण एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे खरा घाला घातला तो इंदिराईंच्या काळात, आणीबाणीच्या काळात, की ज्या काळामध्ये या देशामध्ये लाखापेक्षा जास्त लोकांना बेकायदा जे आहेत, नो हेबियस कॉर्पस, एवढंच नाही तर मोडतोड करणारे कायदे केले गेले, संविधानाचे जे संविधानाने जे स्तंभ निर्माण केलेले आहेत, वर्तमानपत्रांवरती बंदी, ज्युडिशरीचं फार तोडमोड केली, सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुख लोकांना तुरुंगात टाकलं, त्या लोकांनी आज संविधान धोक्यात आहे असं म्हणावं. बाबासाहेबांचा सन्मान काँग्रेस पक्षाने कधी केला हो?
हल्लीच काँग्रेसचेच नेते राहुल गांधी आरक्षणाच्या संदर्भात अमेरिकेमध्ये बोललेत, तर ओव्हरऑल त्या संदर्भात तुम्ही काय म्हणता सजग रहो?
राहुल राहुल गांधी बाहेर जे बोलतायत तर त्याला प्रत्युत्तर सक्षमपणाने आपली मंडळी तर देतातच आहेत, आपले वरचे वरिष्ठ नेते पण देत आहेत, पण विचारांची लढाई जी असते ती सर्व स्तरावर लढावं लागते. विशेष करून ज्या ठिकाणी भोळ्या बाबड्या जनतेला फसवता येतं भावनिक मुद्दा करून, त्या ठिकाणी मात्र आपल्याला फार अधिक ताकदीने लोकांपर्यंत गेलं पाहिजे, त्यांना समजेल उमजेल अशा भाषेमध्ये आपल्याला काउंटर नरेटिव्ह नाही तयार करायचंय, आपल्याला सत्य काय ते सांगायचं आहे.
हा आपला मुख्य मुद्दा आहे की जनतेला सत्य कळलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून व्यापक जनजागरण झालं पाहिजे.
आता ओव्हरऑल जर लोकसभा किंवा त्याआधी मराठा ओबीसी अशी समाजामध्ये दुफळी दिसत होती, त्याच्यानंतर आता एक है तो सेफ हे नारा भाजपकडून आणि पंतप्रधान मोदींकडून दिला गेलाय. तर हा नारा एकीकडे सर सजग रहो हे कॅम्पेन पॅरलली आणि हा नारा हा किंवा ती आरोप केला जातो की हे धर्मावर नेली जाते निवडणूक, नेमकं काय सत्य दिसतं?
हे बघा, कोण नेत आहे अशा प्रकाराने वेगवेगळे मुद्दे उपस्थित करून समाजा समाजामध्ये वैर निर्माण करायचं, हा हे कोण करतंय? मराठा आरक्षणाचा मुद्दा घ्या. शरद पवार चारदा मुख्यमंत्री होते, मध्यंतरी उबाठाला घेऊन त्यांनी सरकार स्थापन केलं होतं, तेव्हा कधी तुम्हाला आढळलं का हो? त्यांनी त्या दृष्टिकोनातून काय केलं? जर कोणी ठोस पावलं उचलली त्या बाबतीत तर देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना उचलली गेली, तरी हे सत्य नाकारून खोटा भ्रम पसरवला जातोय की महायुती आणि विशेषतः भाजप, देवेंद्रजी हे आरक्षणाच्या विरोधात आहेत. तर ह्याला काउंटर उत्तर तर दिलंच पाहिजे आपण, पण ते राजकीय व्यासपीठावरची लोक ती त्यांचं त्यांच्या पद्धतीने देतील. आपल्या पुढचा जो प्रश्न असा आहे की एक है तो सेफ आहे, त्याचाच अर्थ म्हणजे एकच गोष्ट तुम्ही दोन पद्धतीने सांगू शकता. कटेंगे तो बटेंगे म्हणजेच तुम्ही एक असलं पाहिजे. योगीजींनी वेगळ्या पद्धतीने व्यक्त केलं, मोदीजींनी पण, दोघांनी एकच आशय सांगितला की तुम्ही तुमची एकजूट महत्वाची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जो राष्ट्रवादी विचार आहे की ज्याच्यामध्ये समाजामध्ये सगळ्या समाजाचं हित पाहत असताना परस्पर एकमेकांना शत्रुत्व निर्माण होणार नाही, एकोपा निर्माण होईल, हा विचार जे लोक करतायत त्यांना आपला विचार सक्षमपणाने सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे.
हे सगळं म्हणताना मालेगावचं उदाहरण दिलं जातं आणि वोट जिहाद बद्दल बोललं जातं. सजग रहो वोट जिहाद बद्दल काय सांगतं?
त्याच्या मागं इतिहासात जावं लागेल. मालेगाव हे अलीकडचं एक छोटंसं उदाहरण आहे. या देशामध्ये धर्माच्या आधारावरती राजनीतीची सुरुवातच म्हणजे काँग्रेस सर्व धर्मियांसाठी होती. हिंदी राष्ट्रवाद हा तिचा पाया होता.
पण ब्रिटिशांच्या काळात मुसलमान समाजाने सातत्याने अशी भूमिका घेतली की आम्ही एक स्वतंत्र आहोत, स्वतंत्र राष्ट्र आहोत आणि धर्माच्या आधारावर राजकारण करण्याची त्यांची परंपरा ही जुनी आहे. मुसलमानांसाठी स्वतंत्र मतदारसंघ असले पाहिजे, सगळ्या गोष्टी म्हणजे हे राजनीतीमध्ये आज नाही करत आहेत ते. हा काही मालेगाव पॅटर्न नाही आहे. हा या वोट जिहादाच्या आधारावरतीच त्यांनी या देशाची फाळणी घडवून आणलेली आहे. म्हणूनच या देशाचा मुस्लिम बहुसंख्याक भारत हा हिंदू बहुसंख्याक भारतापासून विभक्त झाला. हे ऐतिहासिक सत्य आहे. त्यामुळं त्यामुळं हे काहीतरी कोणीतरी काल्पनिक मांडतंय तर हे सत्य नाही आहे. ह्या देशाचा इतिहास तो सांगतोय. त्यामुळं मुद्दा असा निर्माण होतो की मागं त्याच्या मागं देखील जावं लागेल ब्रिटिश काळापासून की एक हजार वर्ष हा जो आमचा अरबांशी, तुर्कांशी, मोगलांशी जो संघर्ष झाला तो एक हजार वर्षाच्या संघर्षात कधी आम्ही हारलो, कधी जिंकलो, पण पूर्ण नष्ट कधी झालो नाही. याचं एकमेव कारण की शिवाजी महाराज झाले आणि शिवाजी महाराजांनी हा एक हजार वर्षाचा या असहिष्णु सहिष्णू विचारसरणीशी असलेला संघर्ष निर्णायक पातळीपर्यंत नेला. त्यांच्या वंशजांनी त्या असहिष्णू सत्तेचा पाया उखडला, औरंगजेबाचा नाश केला. त्यामुळं सत्तेचाळीस साली हिंदूंच्या वाटेला आजचा हिंदुस्थान उरला. हे ऐतिहासिक सत्य आहे. तसंच दुसरं सत्य पण हेच आहे, अख्ख्या इतिहासाचा निष्कर्ष काय तर जेव्हा हिंद राजकीय हिंदुत्व हे प्रभावशाली असतं, प्राचीन काळी होतं, तर तुम्हाला काय चित्र दिसतं की अफगाणिस्तानपासून, चीनपासून जपानपर्यंत सर्वत्र आपल्या संस्कृतीचा प्रसार झाला. पण जेव्हापासून आपल्यावर हल्ले झाले, हा एक हजार वर्षाचा संघर्ष सुरू झाला, तर आपलं प्रसरण थांबलं. आणि जर आपण तो जुना सांस्कृतिक नकाशा बघितला आणि आजचा भारताचा राजकीय नकाशा बघितला तर हा फरक का पडला? तर राजकीय हिंदुत्व कमजोर झालं की सांस्कृतिक हिंदुत्वाचा पण संकोच होतो. हा इतिहासाचा बोध आहे. शिवाजी महाराज झाले म्हणून त्या राजकीय हिंदुत्वाच्या प्रभावामुळं आज हा हिंदुस्थान तुम्हाला अस्तित्वात दिसतोय, हे सत्य आहे.
आणि दुसरा महत्वाचा भाग, आजही इतिहासापासून धडा तोच आहे की असहिष्णु विचारसरणी बाळगणाऱ्या लोकांशी तुम्ही जर संघर्ष केला नाही, त्यांच्या खऱ्या रूपाबद्दल लोकांना सावध केलं नाही, तर सहिष्णू समाज संपून जाईल. आणि सहिष्णू समाज जर संपला तर त्याबरोबर सहिष्णू विचार देखील कायमचा नाहीसा होईल. त्यासाठी म्हणून आपल्याला लढा द्यायचा आहे. शिवाजी महाराजांच्या काळात तलवार हे शस्त्र होतं. आज घटनेने दिलं मताचा हक्क हे आपलं शस्त्र आहे. त्याचा प्रभावी उपयोग करून घेऊन या असहिष्णू विचारसरणींचा पराभव केला पाहिजे. त्यात जशा मध्ययुगीन काही आहेत तसंच माओवाद एक नवीन असहिष्णू आहे, फुटीरतावाद, ह्या सगळ्यांशी आपल्याला संघर्ष करावा लागेल.
हे सगळं बघितल्यानंतर आज म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही लोक स्टेटस ठेवतात की आत्ता मतदान केलं नाही तर उद्या औरंगजेब दिन वगैरे असं वाप साजरा करावा लागेल, मतदान करा. ही मतदान जागृती आत्ता करण्याची तितकी गरज आहे, कारण की हे फक्त महाराष्ट्राची इलेक्शन आहे ना.
बरोबर आहे, पण काही मुद्दे कोणत्याही पातळीवर जरी असली तरी त्याला एक राष्ट्रीय किनार असते आणि त्यामुळे महाराष्ट्रापुढे देखील हे संकट आहेच ना. इथे देखील आपण पाहिलंय की माओवादी शक्ती काय उपद्रव करतायत किंवा या सगळ्या एन जी ओज कशा प्रकारे खोटं नाटं सगळीकडे पसरवतायत, हे एका बाजूने चाललेलं आहे. दुसऱ्या बाजूला तुम्हाला दिसेल जे मालेगावबद्दल तुम्ही बोललात ते सतत चालू आहे, हे घडणारच आहे. याबद्दल आपण जागृती निर्माण केली पाहिजे. आणि अशा प्रकारचं धर्माचं राजकारण म्हणजे स्वतःचं म्हणजे फक्त विशिष्ट धर्माच्या लोकांनी विशिष्ट धर्माच्या लोकां आम्ही सांगू ते फतवे काढू आणि त्यांना मतदान करा असं जे धोरण घेत आहेत त्यांचं खरं स्वरूप आपल्याला उघडकीस आणलं पाहिजे आणि समाजाला जागृत केलं पाहिजे.
ही जागरूकता सजग रहो मार्फत सर करतायत, आणखी काही त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी आहेत. आप सर, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सजग रहो नेमकं काय आहे हे समजून घेण्यासाठी हा आपण इंटरव्ह्यू केला होता आणि निवडणुकीच्या माध्यमातून एक प्रकारचे ते एक जागरूक अभियान राबवत आहेत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.